नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 12, अहर्ताची सुखे व दुःखे. राजा म्हणाला, भंते, पुन्हा जन्मास न येणाऱ्या अहर्तास सुखाच्या किंवा दुःखाच्या वेदना होतात का? स्थवीर म्हणाले, महाराज, काही वेदना होतात तर काही वेदना होत नाहीत. कोणत्या वेदना होतात आणि कोणत्या वेदना होत नाहीत हे सांगाल का? महाराज, शारीरिक वेदना होतात परंतु मानसिक वेदना होत नाहीत. भंते, हे कसे काय घडते? शारीरिक वेदना होण्याची जी कारणे किंवा हेतू आहेत ती कायम असल्यामुळे शारीरिक वेदना होतात, परंतु चित्तात उत्पन्न होणाऱ्या वेदनांची कारणे किंवा हेतू नष्ट झाल्याने मानसिक सुखदुःखाच्या वेदना त्यास होत नाहीत. खुद्द भगवान बुद्धांनीच म्हटले आहे की अशी व्यक्ती फक्त एकाच प्रकारच्या वेदना भोगते, त्या म्हणजे मानसिक वेदना त्यास भोगाव्या लागत नाहीत. भंते, अशी अहर्त व्यक्ती सुखदुःखाच्या वेदना भोगण्याकरिता का बरे थांबून राहते? आपले शरीर विसर्जन का करीत नाही? महाराज, अशा जीवनमुक्तास शरीराबद्दल खास आकर्षण किंवा तिरस्कारही वाटत नाही. तसेच तो कच्च्या स्वरूपात असलेली जीवनफळे तोडू इच्छित नाही, तर ते पूर्ण पक्व होण्याची तो वाट पाहतो. पंडित पुरुष कधी कोणत्या गोष्टीची घाई करीत नाही. ती पूर्ण पक्व होईपर्यंत वाट पाहण्याइतकी त्यांच्यात सहनशीलता असते. महाराज, धर्मसेनापती सारीपुत्तांनी सुद्धा म्हटले आहे की मला मृत्यूची किंवा जगण्याची यापैकी कोणतीही इच्छा राहिली नाही. जसा एखादा मजूर काम केल्यानंतर आपल्या दामाची वाट पाहतो, त्याप्रमाणे मी जीवनफळाची वाट पाहत आहे. मला मरण नको की जन्म नको. ज्ञानपूर्वक जागृतपणे मी माझ्या वेळेची प्रतीक्षा करीत आहे.
उपभाग 13. वेदनांचे कार्य. राजा म्हणाला, भंते, कुशल म्हणजे पुण्यमय वेदना व अकुशल म्हणजे पापमय वेदना किंवा अव्याकृत म्हणजे पाप नाही की पुण्यही नाही. वेदना आहेत की नाही? होय महाराज, तिन्ही प्रकारच्या वेदना अस्तित्वात आहेत. भंते, पण जी कुशल असते ती दुःखदायक नसते आणि जी दुःखदायक असते ती सुखद नसते. तेव्हा तर दुःखदायक असे सुखकर कोणतेही काम असणार नाही. महाराज, समजा कोणी एका माणसाने एका हातात लोखंडाचा लाल झालेला तप्त गोळा आणि दुसऱ्या हातात बर्फाचा एक तुकडा घेतला असेल, तर त्या दोन्ही गोळ्यांमुळे त्याला वेदना होतील की नाही? होय भंते, त्यास दोन्ही गोळ्यांमुळे वेदना होतील. तर दोन्ही वस्तू तप्त आहेत का? नाही भंते. मग दोन्ही गोळे थंड आहेत का? नाही भंते. तर तुम्ही आपला पराजय स्वीकार केला पाहिजे. जर तप्त वस्तूस पीडा देणारी असेल तर दोन्ही वस्तू तप्त नसल्यामुळे त्यापासून पीडा व्हायला नको, आणि जर थंड वस्तूस पीडा देणारी असेल तर दोन्ही वस्तू थंड नाहीत तेव्हा त्यामुळे देखील पीडा व्हायला नको. महाराज, दोन्ही वस्तू तप्त नाहीत किंवा दोन्ही वस्तू थंड नाहीत. अशा स्थितीत त्या दोन्ही वस्तूंपासून पीडा वा कष्ट व्हायला नको. दोन्ही वस्तूंचे गुणधर्म वेगवेगळे म्हणजे एक थंड तर दुसरी तप्त आहे, तेव्हा दोन्ही पीडा पोहोचवितात. तुमच्याच म्हणण्यानुसार असे घडू शकत नाही. आपणासारखा वादपटूशी चर्चा करण्यास मी असमर्थ आहे. त्यातील इंगित काय आहे ते सांगण्याची कृपा करावी. तेव्हा स्थविराने अभिधम्मानुसार स्पष्टीकरण करून सांगितले. महाराज, सांसारिक जीवनातील 6 सुखे असून त्यागमय जीवनातील 6 सुखे आहेत. सांसारिक जीवनातील 6 दुःखे असून त्यागमय जीवनातील 6 दुःखे आहेत. तसेच सांसारिक जीवनातील 6 उपेक्षा व त्यागमय जीवनातील 6 उपेक्षा आहेत. याप्रमाणे एकूण 36 वेदना होतात. हे महाराज, भूतकाळातील 36 वेदना, भविष्यकाळातील 36 वेदना आणि वर्तमान काळातील 36 वेदना याप्रमाणे एकूण 108 वेदना अस्तित्वात आहेत. भंते, आपण फारच छान सांगितले.
उपभाग 14. परिवर्तनातही व्यक्तिमत्वाचे सुरक्षित अस्तित्व. राजा म्हणाला, भंते, पुनर्जन्म कोणाचा होतो? स्थवीर म्हणाले, महाराज, नाम म्हणजे चित्त आणि रूप म्हणजे द्रव्य समुच्चय यांचा पुनर्जन्म होतो. भंते, हेच नाम आणि रूप जन्मास येते का? महाराज, हेच नाम आणि रूप जन्मास येत नाही. मनुष्यात समाविष्ट या नाम व रूपाकडून चांगली पुण्यमय अगर वाईट म्हणजे पापमय कृत्य केली जातात. त्या कर्मफळानुसार दुसरे नाम आणि रूप जन्मग्रहण करते. भंते, असे असेल तर पहिले नाम रूप आपल्या कर्मफळातून मुक्त झाले असे म्हणावे लागेल. स्थवीर म्हणाले, जर पुन्हा जन्मास येणार नसेल तर मागील कर्मफळातून मुक्त झाले, परंतु ते पुन्हा जन्मास येते यावरून हाच निष्कर्ष निघतो की तो मुक्त झाला नाही. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.